जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत भारतीय जनता पार्टी अंबरनाथ ग्रामीण आणि विराज देशमुख तसंच गायत्री देशमुख यांच्या माध्यमातून मान महिलांचा सोहळा सन्मानाचा या कार्यक्रमाचं वांगणीत आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला वर्गानं उपस्थिती लावली होती. विविध खेळांमध्ये सहभागी होत महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. वांगणीमध्ये पहिल्यांदाच महिला दिनाच्या निमित्ताने भव्य दिव्य स्वरूपात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार किसन कथोरे उपस्थित होते. याशिवाय रंग माझा वेगळा फेम अभिनेत्री विदिशा म्हस्कर आणि आप्पी आमची कलेक्टर या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी नाईक यांनी उपस्थिती लावली होती. तसंच अस्मिता सुर्वे आणि अपूर्वा पाटील या रील स्टार्सनी उपस्थिती लावत कार्यक्रमाला रंगत आणली. या कार्यक्रमात वांगणी आणि परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या कुटुंबासह सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमात खऱ्या अर्थाने रंगत आणली ती प्रसिद्ध निवेदक निलेश बापट आणि प्रतिभा पाटील यांच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमानं. महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात विविध खेळ घेण्यात आले. त्याला महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. विजेत्या महिलांना पारितोषिकं देण्यात आली. तसेच लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातूनही उपस्थित महिलांवर बक्षिसांची खैरात करण्यात आली. या कार्यक्रमाला भाजपाचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे, राजेश पाटील, अनंत कडव, वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, भाजप शहराध्यक्ष सचिन शेलार तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
महिलांचा सन्मान व्हावा ही भारतीय जनता पार्टीची नेहमीच परंपरा आहे आणि त्याच अनुषंगाने बदलापूर आणि अंबरनाथ तालुक्यातील अंबरनाथ ग्रामीणने हा कार्यक्रम आयोजित करून एक खूप वेगळ्या प्रकारचं एक महिलांना सन्मान देण्याचा प्रयत्न केला आहे. विराज देशमुख, गायत्री देशमुख आणि आमचे अध्यक्ष राजेश पाटील यांनी आणि सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या महिलांसाठी सन्मान मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. महिलांच्या दृष्टीने एक वेगळा विचार घेऊन जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून हे कार्यक्रम करायचा होता, पण एका कार्यकर्त्याचा जाण्यामुळं हा कार्यक्रम लांबला होता आणि त्यामुळंच आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी करतोय. ज्या भगिनींना कुठेही काही अडचण असेल त्यांचा सन्मान करणं हे भारतीय जनता पार्टीचं कर्तव्य आहे आणि तेच आज कर्तव्य माझे कार्यकर्ते करतात. मनापासून त्यांना शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी ग्रामीण अंबरनाथ आयोजित मान महिलांचा सोहळा सन्मानाचा हा कार्यक्रम आपण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला आहे. उद्योग क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये आमदारांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असतो. तर आमदार साहेबांच्या सूचनेनुसार किंवा मार्गदर्शनाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आमच्या दोघांची, तर त्याच्या माध्यमातून महिलांसाठी काहीतरी करता यावं, समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो, तर या एक संकल्पनेतून आपण जागतिक महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
खूप छान वाटतं हा उत्साह बघून. त्यांच्यामुळे एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा आज मी घरी घेऊन जाणार आहे उद्यापासून काम करताना, की एवढं घरचं पूर्ण सगळं सांभाळून त्या आज इथे आल्या आहेत, स्वतःसाठी वेळ देत आहेत.
अपूर्वा पाटील या दोन्ही कलाकारांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आणि या सगळ्याचं क्रेडिट मला असं वाटतं आयोजक जे देशमुख कपल आहे त्यांना जातं आणि मला इथे बोलवलं त्यासाठी सुद्धा त्यांना खूप खूप thank you.
विनंती राहील की आपण लगेचच आमच्या रंगमंचावरती यायचं आहे.
खूपच छान आहे, कमाल आहे सगळं. भरपूर इव्हेंटला जात असतो खरं तर, पण वांगणीसारख्या प्लेसमध्ये एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन होणं हीच एक खूप चांगली गोष्ट आहे मला वाटतं. आणि गायत्री मॅम असतील किंवा विराज सर असतील, त्यांनी एवढं छान नियोजन केलं आहे ना, त्यामुळे खरं तर आमच्यासारख्या कलाकारांना यायला पण खूप छान वाटतं. आणि एवढ्या संख्येने उपस्थिती आहे बायकांची.
एवढा गोड सोहळा या ठिकाणी सन्मान सोहळा महिलांचा पार पडत असताना विराजदादा आणि गायत्रीताई यांच्या संकल्पनेतून आणि खरं तर ज्यांच्या मार्गदर्शनातून हा सोहळा पार पडतोय आणि सन्माननीय आमदार साहेब, तुमचा त्यांच्याशी संवाद झाला.
सो हे महिला दिनानिमित्त असू देत किंवा वारंवार हे कार्यक्रम होत राहिले पाहिजेत आणि होतीलच ऑब्व्हियसली. सो खूप छान वाटतंय आणि महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आता येत आहेत.
जनमानसातला नेता असं म्हणायला हरकत नाही, कारण अगदी मी खूप दिवसापूर्वी कार्यक्रम केला होता तरी सुद्धा त्यांनी एका निवेदिकेला
इतक्या सातत्याने लोक महिलांसाठी काही ना काही करू पाहत आहे. सो हे बघूनच खूप छान वाटतंय.